शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी गंभीर आरोप करत महेंद्र थोरवे म्हणजे रायगडमधील वाल्मिक कराड असा घणाघात केलाय. महेंद्र थोरवे यांच्या कथित दादागिरी आणि गुंडगिरीचा त्यांनी यावेळी पाडाच वाचला. राष्ट्रवादीकडून कर्जतमध्ये पत्रकार परिषद घेऊन थोरवेवरती शाब्दिक हल्ला केला गेलाय. दरम्यान 2 दिवसांपूर्वी महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती.
मी आपल्याला वारंवार सांगतोय, कर्जतमध्ये जी दहशतीला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले कर्जत, खालापूर, रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे. मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी, पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी. महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्यावर असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव, इथली कर्जत खालापूरची जनता ही भयभीत झालेली जनता आहे, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महेंद्र थोरवे हा कर्जत खालापूरचा नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे. याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे.